आपला देश शेतीप्रधान आहे. देशासह राज्यातील मुख्य व्यवसाय सुद्धा शेतीचे. असं असलं तरी देश पारतंत्र्यात राहिल्यामुळे कृषी तंत्रज्ञान प्रगत झालेलं नव्हतं. सिंचनाच्या सुविधा म्हणाव्या तितक्या नव्हत्या. अधिक उत्पन्न देणाऱ्या बियाण्यांची वानवा होती. त्यामुळे एकोणीसशे पंचावन्न मध्ये अमेरिकेतून गहू आयात करावा लागला होता. देशाला एका हरित क्रांतीची गरज होती. एकोणीसशे साठच्या दशकात देशात हरित क्रांतीला सुरुवात झाली होती. महाराष्ट्रातील हरित क्रांतीचा उल्लेख झाला की तत्कालीन मुख्यमंत्री, काँग्रेसचे दिग्गज नेते वसंतराव फुलसिंग नाईक यांचं नाव समोर येतं. सर्वाधिक काळ म्हणजे सलग अकरा वर्ष अठ्ठ्याहत्तर दिवस मुख्यमंत्री पदावर राहण्याचा विक्रम अद्याप वसंतराव नाईक यांच्या नावावरच आहे. पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर दरम्यान मुख्यमंत्री पदावर राहिलेले नाईक हे हाडाचे शेतकरी होते. शेती आणि मातीवर श्रद्धा ठेवणारे नाईक हे कृषीतज्ञ होते. महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक अशी त्यांची ओळख आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देशाची फाळणी झाली. भारताच्या वाट्याला ब्याऐंशी टक्के लोकसंख्या, तृणधान्य पिकवणारं पंच्याहत्तर टक्के आणि बागायती एकोणसत्तर टक्के क्षेत्र आलं. एकोणीसशे साठच्या दशकात हरित क्रांतीमुळे अन्नधान्याचं उत्पादन वाढण्यास सुरुवात झाली होती. केंद्रीय कृषी मंत्रालयाचे तत्कालीन सल्लागार एम एस स्वामीनाथन यांनी अमेरिकेतील कृषीतज्ञ डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना भारतात आमंत्रित केलं. कृषी क्षेत्रात नॉर्मन बोरलॉग यांचं योगदान मोठं आहे. पुढे एकोणीसशे सत्तर मध्ये त्यांना शांततेसाठीच्या नोबेल पुरस्कारानं गौरवण्यात आलं. नॉर्मन बोरलॉग भारतात आल्यानंतर केंद्र सरकार आणि अमेरिकेतील फोर्ड फाउंडेशन यांच्या प्रयत्नातून मेक्सिकोतील आंतरराष्ट्रीय मका व गहू विकास केंद्रातून गव्हाचं बियाणं आयात करण्यात आलं. जास्त उतारा देणारं बियाणं, जलसिंचनाच्या सुविधा यामुळे एकोणीसशे साठच्या दशकात अन्नधान्याचं उत्पादन वाढायला सुरुवात झाली. हे सर्व होत असताना कीटकनाशकं, रासायनिक खतांचा वापर वाढला होता. त्यामुळे शेत जमिनीचा कस कमी होऊ लागला होता. जमिनीवर विपरीत परिणाम सुद्धा होऊ लागला होता. इकडे महाराष्ट्रातील तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी हरित क्रांती घडवण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यात ते यशस्वी झाले होते. राज्याला अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी बनवणार असा निर्धार त्यांनी केला होता आणि तो त्यांनी पूर्ण करून दाखवला. पुढे एकोणीसशे बहात्तर मध्ये महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला. त्यावरही नाईक यांनी मात केली होती. दुष्काळावर मात करण्यासाठी वसंतरावांनी विविध देशांचे दौरे केले होते. त्यात जपान, चीन, श्रीलंका, सिंगापूर आदी देशांचा समावेश होता. या देशातील संकरित वाणांची त्यांनी पाहणी केली, माहिती घेतली आणि ती राज्यातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिली. त्यामुळे शेतकरी नगदी पिकांकडे वळू लागले. ऊस आणि कापसाची लागवड वाढू लागली.
कारखान्यांकडून ही नगदी पिकं खरेदी केली जाऊ लागली तशी शेतकऱ्यांकडे सुबत्ता आली. त्यांच्या हातात पैसा खुळखुळायला लागला. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळानंतरही काही वर्ष राज्यात मुबलक पाऊस झाला नाही. त्यामुळं वसंतरावांनी रोजगार हमी योजना सुरू केली. या माध्यमातून हजारो विहिरी आणि तलावांचं काम झालं. राज्यातील पन्नास लाखांपेक्षा अधिक लोकांना या माध्यमातून काम मिळालं होतं. वसंतराव नाईक यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे तेरा रोजी यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद तालुक्यातील गहुली या खेडेगावात झाला. पुनकीबाई आणि फुलसिंग हे त्यांचे माता-पिता. ते सधन शेतकरी होते. वसंतरावांचे आजोबा चतुरसिंग नाईक यांनी गहुली हे गाव वसवलं होतं. ते या तांड्याचे प्रमुख होते. वसंतरावांचे प्राथमिक शिक्षण गहुली शेजारच्या पोहरादेवी, उमरी, भोजला आदी गावात झालं. अमरावती येथे माध्यमिक शिक्षण झाल्यानंतर त्यांनी नागपूरच्या मॉरिस कॉलेजातून बी एचं शिक्षण पूर्ण केलं. नागपूरला असताना त्यांचा पुस्तकांशी सहवास वाढला होता. त्यातूनच त्यांच्यावर महात्मा ज्योतिबा फुले आणि डेल कार्नेजी यांचा प्रभाव पडला. वसंतरावांनी एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये चलेजाव आंदोलनात सहभाग घेतला. त्यातून ते महात्मा गांधीजी यांच्या संपर्कात आले. एकोणीसशे अडोतीस मध्ये ते कायद्याचे पदवीधर झाले. त्यांनी पुसद येथे वकिली व्यवसाय सुरू केला. गरजू लोक, शेतकरी यांचा त्यांना कळवळा होता. या घटकांसाठीच त्यांची वकिली समर्पित राहिली. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये त्यांचा नागपूर येथील वत्सलाताई घाटे यांच्याशी विवाह झाला. हा आंतरजातीय प्रेमविवाह होता. वत्सलाताई सुद्धा वसंतरावांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक कार्यात सहभागी होत असत. अरुंधती, अविनाश आणि निरंजन ही त्यांची तीन अपत्य. वकिली करत असतानाच वसंतराव नाईक यांचा जनसंपर्क वाढत गेला. त्यांच्या वकिलीला सामाजिक जाणीवांची किनार होती, त्यामुळे ते लोकप्रिय होत गेले. त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यावेळी ते पुसद कृषी मंडळाचे अध्यक्ष होते. विदर्भातील हा भाग त्यावेळी मध्य प्रदेशात होता. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये त्यांची मध्य प्रदेश मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी नियुक्ती झाली. त्यांनी एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे बावन्न दरम्यान पुसदचे नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलं. मध्य प्रदेश सरकारमध्ये एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे छप्पन दरम्यान ते महसूल खात्याचे उपमंत्री होते. एकोणीसशे छप्पन्न मध्ये राज्यांची फेररचना झाली. त्यात विदर्भ आणि मराठवाड्याचा समावेश मुंबई राज्यात झाला. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये ते यशवंतराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री झाले. एकोणीसशे साठ मध्ये maharashtra राज्याची निर्मिती झाली. नाईक यांना महाराष्ट्राचे पहिले महसूल मंत्री होण्याचा मान मिळाला.
एकोणीसशे बासष्ट मध्ये मारुतराव कन्नमवार यांच्या मंत्रिमंडळात सुद्धा त्यांच्याकडे महसूल खात्याचा कारभार होता. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी कन्नमवार यांचं निधन झालं. त्यानंतर काँग्रेसनं वसंतराव नाईक यांना मुख्यमंत्रीपदी संधी दिली. त्यानंतर ते सलग अकरा वर्ष अठ्ठ्याहत्तर दिवस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी राहिले. या दरम्यान त्यांनी राज्यात हरितक्रांती घडवून आणली. राज्याला अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी केलं. समृद्ध महाराष्ट्राची पायाभरणी त्यांच्याच काळात झाली. महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर दोन वर्षांनी यशवंतराव चव्हाण केंद्रात गेले. त्यानंतर कन्नमवार मुख्यमंत्री बनले. त्यांच्या निधनानंतर काही दिवस पी के सावंत यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्रीपदाची धुरा वसंतरावांच्या हाती आली होती. धान्याच्या बाबतीत दोन वर्षात maharashtra स्वयंपूर्ण नाही झाला तर मी शनिवार वाड्यावर जाहीर फाशी घेईन अशी घोषणा वसंतरावांनी केली होती. त्यांना शेतीची प्रचंड आवड होती. त्यातूनच त्यांनी ही घोषणा पुण्यातील एका जाहीर प्रचार सभेत केली होती. राज्यातील अन्नधान्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं होतं, त्यामुळे ते चिंतित झाले होते. प्रचार सभेत केलेल्या घोषणांकडे कुणी फारसं गांभीर्याने पाहत नाही. लोक ती घोषणा विसरून गेले होते, पण नाईक यांना त्याचा विसर पडला नव्हता. शेतीशी संबंधित विषयांचा त्यांनी बारकाईनं अभ्यास केला. शेतकऱ्यांसाठी विविध योजना सुरू केल्या. कृषी तज्ज्ञांचा सल्ला थेट शेतकऱ्यांना मिळेल अशी सोय वसंतरावांनी केली. त्याद्वारे शेतकऱ्यांना शेतीच्या आधुनिक पद्धतींची माहिती मिळत गेली. सिंचनाच्या सुविधा सुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आल्या. शेतकऱ्यांनी या पद्धतींचा अवलंब सुरू केला होता. या सर्वांचा एकत्रित परिणाम झाला आणि राज्यातील अन्नधान्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलं. अशा पद्धतीनं वसंतरावांनी आपली घोषणा पूर्ण केली होती. अन्नधान्याच्या बाबतीत maharashtra तर स्वावलंबी झालाच, पण अन्य राज्यांनाही धान्याचा पुरवठा केला जाऊ लागला. त्यामुळे वसंतराव नाईक यांना हरित क्रांतीचे जनक अशी ओळख मिळाली. वसंतराव नाईक यांची त्यांच्या मूळ गावाशी, ग्रामीण भागाशी असलेली नाळ कधीही तुटली नाही. त्यांना मुंबईतच राहावं लागायचं. जूनमध्ये पहिला पाऊस झाला की त्यांचा आनंद गगनात मावत नसे. पहिला पाऊस पडला की ते शिपायाला आपल्या खिशातून पैसे काढून द्यायचे आणि पेढे आणून वाटायला लावायचे. शेती आणि शेतकऱ्यांबद्दल त्यांना किती ओढ होती हे यावरून कोणाच्याही सहजपणे लक्षात येईल. शेतीसह शिक्षण आणि उद्योग क्षेत्रात सुद्धा त्यांनी मूलभूत सुधारणा केल्या. रोजगार हमी योजना, कृषी विद्यापीठांची उभारणी त्यांच्याच काळात झाली. पाझर तलाव आणि वसंत बंधाऱ्याचे श्रेय सुद्धा त्यांनाच जाते.
नाईक घराण्याची राजकारणात वेगळी ओळख आहे. पुसद विधानसभा मतदारसंघावर एकोणीसशे बावन्न पासून नाईक घराण्याचंच वर्चस्व आहे. वसंतरावांचे पुतणे सुधाकरराव नाईक हे सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. सुधाकरराव नाईकांचे बंधू मनोहरराव नाईक हे सुद्धा राज्याचे मंत्री होते. वसंतराव नाईकांचे पुत्र अविनाश नाईक यांनी सुद्धा राज्यात मंत्री म्हणून काम केलंय. इंद्रनील नाईक, निलय नाईक यांच्या रूपानं नाईक घराण्याची पुढची पिढी आता राजकारणात सक्रिय आहे. कृषी मंत्री असताना वसंतराव नाईकांनी भूमिहीनांसाठी महत्वाचा निर्णय घेतला होता. वसंतरावांची कारकीर्द बहरत होती, मात्र त्यांचे पाय जमिनीवरच होते. आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीत त्यांनी सहभाग घेतला. याद्वारे त्यांनी आपल्या जन्मभूमीतील म्हणजेच यवतमाळ जिल्ह्यातील भूमिहीनांना एक लाख एकर जमीन मिळवून दिली. सत्तेचं विकेंद्रीकरण करणाऱ्या पंचायत राज योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याचा मान वसंतरावांचाच. प्रत्येक घटकाला सत्तेत सहभाग मिळाला पाहिजे याकडे त्यांनी कटाक्षानं लक्ष दिलं होतं. वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाले त्यावेळी राज्यात शेतकरी कामगार पक्ष हा प्रमुख विरोधी पक्ष होता. मुंबईतील कामगार संघटना डाव्या पक्षांच्या होत्या. डाव्या कामगार संघटनांच्या एका हाकेवर मुंबई बंद होत असे. जॉर्ज फर्नांडिस यांचाही दबदबा प्रचंड वाढलेला होता. त्यामुळे काँग्रेसची डोकेदुखी वाढली होती. शिवसेनेच्या उदयानं यावर उपाय उपलब्ध झाला होता. शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये केली. डाव्या पक्षांना शह देण्यासाठी काँग्रेसनं शिवसेनेला बळ दिलं असे आरोप त्यावेळी सातत्यानं झाले होते. वसंतराव नाईक उघडपणे शिवसेनेची पाठराखण करतात असा आरोप सुद्धा व्हायचा. वसंतराव नाईकांची शिवसेनेशी जवळीक होती. त्यातूनच शिवसेनेला उपहासानं वसंत सेना असं म्हटलं जायचं. महाराष्ट्रासारख्या राज्याच्या मुख्यमंत्री पदावर सलग अकरा वर्ष राहणं साधी गोष्ट नव्हती. वसंतराव किती मुरब्बी राजकारणी होते हे यावरून स्पष्ट होतं. ते मुख्यमंत्री बनले त्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणावर साखर कारखानदार आणि मराठा समाजाचं वर्चस्व होतं. वसंतराव नाईक हे विदर्भातले, त्यांच्याकडे यापैकी कशाचंही पाठबळ नव्हतं. ते होते बंजारा समाजाचे, तरीही ते सलग अकरा वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिले. चाणाक्षपणा, परिस्थिती अचूक हाताळण्याचं कौशल्य यामुळेच हे शक्य झालं. याच्या बळावरच ते काँग्रेस पक्षांतर्गत राजकारणाला पुरून उरले आणि पक्षातील विरोधकांवर त्यांनी मात केली. वसंतराव नाईकांना फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं, मात्र पक्षात बंडखोरी झाली. वीस पेक्षा अधिक बंडखोर निवडून आले होते. लोकसभेच्या चार आणि विधानसभेच्या नऊ जागांवर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पोटनिवडणूक झाली. यातील बहुतांश जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव झाला होता.
तिथूनच वसंतरावांची पकड सैल होण्यास सुरुवात झाली होती. विदर्भात महाविदर्भ संघर्ष समितीचे नेते जांबुवंतराव धोटे आणि रामभाऊ हेडाऊ यांचा विजय हा वसंतरावांसाठी जणू धोक्याची घंटाच होती. पोटनिवडणुकीतील या पराभवामुळे वसंतरावांना पक्षातून आव्हान मिळू लागलं. त्यातूनच त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. मुख्यमंत्रीपद सोडल्यावर वसंतराव नाईक यांनी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये वाशिम लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यात ते विजयी झाले होते. इंदिरा गांधी यांनी आणीबाणी उठवल्यानंतर झालेली ही निवडणूक होती. आणीबाणीमुळे काँग्रेसच्या विरोधात देशभरात संताप निर्माण झाला होता. त्यामुळे केंद्रातील काँग्रेसची सत्ता गेली होती. अशा वातावरणात सुद्धा वसंतराव विजयी झाले होते. वसंतरावांचा एक जुलै हा जन्मदिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या जीवन कार्यावर महानायक वसंत तू या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. सिंगापूर इथे अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी रोजी वसंतरावांचं निधन झालं.
हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.